सध्याच्या अंदाजानुसार शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबरपर्यंत कुठलाही कमी दाबाचा पट्टा नसून मागच्या आठवड्यापेक्षा पावसात या आठवड्यात घट होऊन सूर्यदर्शन होईल व पावसाचे प्रमाण घटेल. मात्र संपूर्ण कोरडं हवामान सगळीकडे राहणार नसून काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा वादळी पाऊस पडू शकतो, ज्याचं प्रमाण विदर्भातील गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ जिल्ह्यात थोडंसं अधिक राहील. त्यापेक्षा कमी प्रमाण अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, सोलापूर, धाराशिव, सातारा, सांगलीत व उर्वरित महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये शुक्रवारपर्यंत बहुतांश कोरडं हवामान किंवा अत्यल्प पाऊस राहू शकतो. शनिवारी 13 सप्टेंबर व रविवारी 14 सप्टेंबर रोजी मराठवाडा व मध्य महाराष्ट्रात पावसात वाढ होण्याची सध्या शक्यता दिसत आहे, मात्र याबद्दल खात्री नाही. तसेच पुढच्या आठवड्यात पुन्हा पावसाचा थोडासा जोर या आठवड्यापेक्षा वाढण्याची शक्यता असल्यानं शक्य होतील ते कामे या आठवड्यात आपण आटपावी.